बदलापूर घटनेच्या निषेधार्थ शिरूर कासार शहरातील जिजामाता चौकामध्ये ठाकरे गटाच्या वतीने तीव्र निषेध करण्यात आला व निदर्शने केली. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी आज बुधवार दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजता उपस्थिती होती. बदलापूर येथे झालेल्या घटनेबद्दल व अत्याचाराबद्दल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासह यांच्या संपर्क प्रमुख परशुराम जाधव तसेच लोकसभा मतदारसंघ प्रमुख सुनील धांडे माजी आमदार तसेच जिल्हाप्रमुख परमेश्वर सातपुते यांच्या मार्गदर्शनाखाली आज बुधवारी जिजामाता चौक शिरूर कासार या ठिकाणी पदाधिकाऱ्यांच्या वतीने तीव्र निदर्शने करण्यात आली व तात्काळ आरोपीला अटक करून कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी केली. यावेळी उपजिल्हा प्रमुख अजिनाथ खेडकर व तालुका प्रमुख सोपान काका मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी निषेध करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने शिवसेना ठाकरे गटाचे कार्यकर्ते, पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. या संदर्भात शिरूर कासार पोलीस ठाण्यास देखील निवेदन देण्यात आले.
बदलापूरमध्ये चार वर्षाच्या मुलीवर अत्याचार करणाऱ्या नरधामास बदलापूरमध्ये चार वर्षाच्या मुलीवर अत्याचार करणाऱ्या नरधामास बदलापूरमधील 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 चार वर्षाच्या मुलीवर अत्याचार करणाऱ्या नरधामास.
अशा प्रकारे शिरूर कासार तालुक्यात जिजामाता चौकात शिवसेना ठाकरे गटाचे पदाधिकारी आक्रमक झाले होते.